तर बघा, आता आपण इथं पूर्णांक संख्येचा काय बघणार आहे? गुणाकार. तर आधी आपण पाहिलेलं आहे बेरीज आणि वजाबाकी.
वजाबाकी.
बेरीज आणि वजाबाकीचे जे नियम असतात बेरीज आणि वजाबाकी करताना ते वेगळे आहेत, ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मिळतील. तर आपल्याला सुरुवातीला काय माहिती पाहिजे? पूर्णांक संख्या कुणाला म्हणतात? तर ऋण संख्या आणि धनसंख्या आणि शून्य यांना मिळून काय म्हणतात? पूर्णांक संख्या.
पूर्णांक संख्या.
गुणाकार करताना आपल्याला दोन्ही संख्या जर धन असतील तर आपलं उत्तर काय येणार आहे? इथं आपण एक उदाहरणासाठी घेतलेलं आहे धन पाच गुणिले धन दोन.
दोन.
तर बघा, दोन्ही संख्या इथं धन आहेत, तर आपण जे नेहमीप्रमाणे गुणाकार करतो तसा गुणाकार करायचा, बेपंच दहा.
दहा.
तर आलेलं जे उत्तर आहे हे नेहमी कसं असणार? धन.
धन.
हे उत्तर कधी धन असणार? दोन्ही जर धन असतील तर.
तर.
मग दुसरं पण तसंच उदाहरण आहे, धन बारा गुणिले धन तीन.
तीन.
तीनने आपल्याला बाराला गुणायचं, गुणाकार करताना आपल्याला माहिती आहे बाराने पण आपण तीनला गुणू शकतो. बारा त्रिक छत्तीस, बरोबर आहे ना?
चोवीस. हो सर.
तर मग आलेलं जे उत्तर आहे ते काय असणार आहे? धन.
धन.
तर लक्षात ठेवायचं, दोन्ही संख्या जर धन असतील तर ह्याचे दोन्ही संख्या येतात, यांना एक नाव आहे बघा, तर याला गुण्य म्हणतात वरच्याला, आणि खालचं जे असतं त्याला गुणक.
शून्य. गुणक.
काय म्हणतात? गुणक.
गुणक.
तर गुण्य आणि गुणक दोन्ही जर धन असतील तर आपलं उत्तर काय असणार आहे? धन. त्याच्यानंतर दोन्ही संख्या जर ऋण असतील तर आपलं उत्तर काय असणार आहे? आता इथं दोन्ही संख्या ऋण आहेत, ऋण आठ गुणिले ऋण पाच.
पाच.
तर पहिल्यांदा याचा गुणाकार करायचा, पाच आठ चाळीस, आठ पंचेचाळीस, कसंही केलं तरी चालतं.
पंचेचाळीस. चाळीस.
येणारं जे उत्तर आहे ते धन असणार. तर हे इथं लक्षात ठेवायचं, दोन्ही संख्या जर ऋण असतील तर आपलं उत्तर मात्र धन असणार.
हो सर. धन असतं.
इथं पण तसंच दुसरं उदाहरण घ्या, सहा आणि सात बेचाळीस, आलेलं उत्तर हे धन असणार.
बेचाळीस.
धन असताना पण धन असणार उत्तर आपलं, आणि दोन्ही ऋण असताना पण धन असणार.
धन असतं.
आणि तिसरा जे रूल आहे तो एक धन आणि एक ऋण असताना. तर इथं दोन उदाहरण घेतले आपण, एक आहे ऋण सात गुणिले ऋण दोन, तर बेसाती चौदा.
दोन. चौदा.
तर दोनपैकी कोणतीही एखादी जर संख्या ऋण असेल तर आपलं उत्तर ऋण असणार.
ऋण.
आणि इथं पण इथं आता दोन नंबरला म्हणजे आपला जो गुणक आहे तो काय आहे? ऋण आहे.
ऋण.
पाच चौक वीस, आणि याचा जे गुणाकार असणार तो कसा असणार?
वीस.
ऋण.
ऋण.
तर अशा पद्धतीने आपल्याला तीन नियम आहेत, तर लक्षात ठेवायचे तीन नियम आहे. दोन्ही संख्या धन असताना आपलं उत्तर काय असणार? धन असणार गुणाकार केल्यानंतर. त्याच्यानंतर दोन्ही संख्या ऋण असताना पण उत्तर आपलं धन असणार, आणि त्याच्यानंतर एक धन आणि एक ऋण असताना आपलं उत्तर ऋण असणार.
धन असणार. ऋण.